हाय फ्रेंड्स, माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी वेदसाठी नवीन काहीतरी रेसिपी ट्राय करणार आहे. वेद काहीच खात नाही, जेवत पण नाही, तर डॉक्टर बोलले की त्याच्यासाठी नवीन काहीतरी ट्राय करा. मग आज मी बनाना पॅनकेक बनवणार आहे. चला तर बनाना पॅनकेकसाठी एक केळ घेतलं आहे, ते आपण बारीक कट करून घेऊयात. एका बाउलमध्ये काढून चांगले स्मॅश करून घेऊयात. तुम्ही अंडे वापरून पण पॅनकेक करू शकता. स्मॅश करून झाले आहे, त्यामध्ये आपण एक वाटी मैदा घालणार आहे. व्हॅनिला एसेन्स चार थेंब, बेकिंग सोडा, बटर, मिक्सरला बारीक केलेली साखर, दूध एक वाटी घेतले आहे. मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. पॅनकेकचे मिश्रण तयार आहे. आता आपण बनवायला घेऊयात. पॅन गरम झाला आहे, बटर लावून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवावी.
वेद कसं झालंय? छान झालंय? तुला आवडलं? छान छान झालंय? छान छान म्हण बघू. छान छान. किसी दे बघू मम्माला. बाय. खूप छान झालं होतं पॅनकेक. तुम्ही पण रेसिपी ट्राय करा आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye bye.